नमस्कार, आपण पाहता शेगाव लाईव्ह.
ठिकाणी बरोबर आहे, आता जायचं.
मी आहे संतोष देठे, घेऊन आलो आहे धक्कादायक बातमी. आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसातच्या सुमारास नांदुरा मलकापूर रोडवरील नायगाव फाट्याजवळ एक भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार बोलेरो पिकअप वाहनाने मागून जोरदार धडक दिल्याने ट्रॅक्टरचा मोठा अपघात झाला. या घटनेत ट्रॅक्टर चालक योगेश विठ्ठल चरखे, वय नाय गाव नायगाव, यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच ओमसाई फाउंडेशनची रुग्णवाहिका आणि स्वयंसेवक विलास निंबोळकर, अश्विन हेरन, नाना जोशी, संजय इंगळे, वैभव इंगळे, ज्ञानेश्वर डांबरे हे तात्काळ घटनास्थळी दा दाखल झाले. तसेच नांदुरा पोलीस कर्मचारी प्र प्रमोद चिखलकर आणि देवानंद शेजोळ यांनी तातडीने मदत कार्य सुरू केले. हा अपघात इतका भीषण होता की परिसरातील नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. शेगाव लाईव्ह मृतकांच्या कुटुंबियांना श्रद्धांजली अर्पण करते. अपघात घटना टाळण्यासाठी वाहन चालकांनी सावधगिरी बाळगावी हीच विनंती. अशी सत्य आणि ताज्या घटनामोडीसाठी सबस्क्राईब करा शेगाव लाईव्ह आणि व्हिडिओ लाईक, शेअर करायला विसरू नका.